नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल स्पर्धा परीक्षा मार्गदर्शकवर. तर <clears throat> मित्रांनो बघा, खूप साऱ्या कॅन्डिडेट्सनी या ठिकाणी कमेंट्स केल्या होत्या आणि या ठिकाणी कॉल आणि मेसेज करून प्रश्न विचारले होते की सर, जी एम सी सोलापूरबद्दल काही अपडेट असेल तर त्याबद्दल माहिती द्या. तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. जी एम सी सोलापूर संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती जी आहे ती तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत जी एम सी सोलापूरची जी परीक्षा होणार आहे तर त्यासाठी परीक्षा पॅटर्न काय राहणार आहे आणि कोणकोणत्या सब्जेक्टला किती मार्काचे प्रश्न विचारल्या जाणार आहे आणि सोबतसोबत जो सिलेबस रिलीज केलेला आहे जी एम सी सोलापूरसाठी तो सिलेबस देखील आपण बघणार आहोत आणि त्या सिलेबसनुसार सर्व काही या ठिकाणी आपली तयारी जी आहे ते तुमच्याकडून आपण करून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, या ठिकाणी जी एम सी सोलापूरची जी भरती निघालेली होती तर त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख सुरुवातीला बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस होती. परंतु बघा, जितके पाहिजे तेवढे अर्ज न आल्यामुळे, अर्जाची संख्या कमी आल्यामुळे या ठिकाणी ही जी तारीख होती बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ती वाढवून वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस करण्यात आलेली होती. तर वीस नोव्हेंबरपर्यंत या ठिकाणी तब्बल बावीस ते पंचवीस हजारादरम्यान फॉर्म जे आहे ते या ठिकाणी जवळपास आलेले आहे असा आपण या ठिकाणी अंदाजा आलेला आहे. तर बावीस ते पंचवीस हजार इतके फॉर्म आलेले आहे. तर बघा, या ठिकाणी ऑनलाईन प्रवेशपत्र परीक्षेच्या सात दिवस आधी तुम्हाला बघायला मिळत असते आणि शेवटच्या दिवसापासून परीक्षा जी आहे ती या ठिकाणी पंचेचाळीस दिवस दिवसाच्या आत परीक्षा जी आहे ती तुमची होत असते. तर या ठिकाणी वीस तारीख शेवटची होती, तर वीस नोव्हेंबर ते वीस डिसेंबर आणि वीस डिसेंबरपासून पंधरा दिवस पकडा तर या ठिकाणी डिसेंबरचा शेवटचा वीक आणि जानेवारीचा स्टार्टिंगचा वीक. तर बघा, डिसेंबरचा शेवटचा वीक आणि जानेवारीचा स्टार्टिंगचा वीक यामध्ये तुमची एक्झाम होण्याची या ठिकाणी मॅक्झिमम चान्सेस आहे. आणि आपले काही क सहकारी जे आहेत या ठिकाणी जी एम सी सोलापूरमध्ये कार्यरत आहेत, त्यांच्यासोबत आपण संपर्क साधला तेव्हा त्यांनी असे सांगितले की या ठिकाणी जी एम सी सोलापूरची आता लवकरच या ठिकाणी ॲडमिट कार्ड जे आहे ते रिलीज होणार आहे. परीक्षेच्या केवळ सात ते आठ दिवसाआधीच तुमचे ॲडमिट कार्ड तुम्हाला मिळणार आहे आणि तोपर्यंत वाट बघण्यापेक्षा या ठिकाणी याची तयारी केलेली बरी, कारण की सात दिवसामध्ये तयारी करून करून तुम्ही जास्तीत जास्त काहीच तयारी करू शकत नाही. फक्त तुम्ही त्या ठिकाणी काही जी के वगैरे आणि करंट अफेअर्सचे प्रश्न वाचू शकता, परंतु जर आतापासून तयारी केली तर या ठिकाणी तुमचं सिलेक्शन हंड्रेड पर्सेंट होऊ शकते. तर बघा, या ठिकाणी जी ऑफिशियल वेबसाईट आहे ती आहे W W W dot V M G M C dot edu dot in. तर मी तुम्हाला दाखवून देतो.
ही वेबसाईट जेव्हा मी सर्च केली बघा या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे तर यावरच सर्व काही अपडेट्स जे आहेत ते येत असते. तर या वेबसाईटवर मी सर्च करून बघितले तर कोणतीच नवीन अपडेट सध्या तरी आलेली नाही आहे. बघा न्यूज आणि नोटीस हा जो सेक्शन आहे या ठिकाणी याची जेव्हा ॲडमिट कार्ड येईल तेव्हा नोटीस पब्लिश होईल की तुमचे ॲडमिट कार्ड रिलीज झालेले आहे म्हणून. तर या ठिकाणी बघा सर्वात शेवटची जी अपडेट आली होती या ठिकाणी बघा वर्ग चार पदभरती डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर माहिती पुस्तिका, ही माहिती पुस्तिका आली, त्याच्यानंतर कोणतीही अपडेट आलेली नाही. तर या ठिकाणी जसे ॲडमिट कार्ड येईल तसे या ठिकाणी नोटीस पब्लिश होणार आहे आणि त्याच्याबद्दल तुम्हाला आपण माहिती देणार आहोत. तर डिसेंबरच्या शेवटच्या वीकमध्ये तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड या ठिकाणी बघायला मिळणार आहे आणि तुमची एक्झाम जी आहे ती जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये शेड्यूल केल्या जाणार आहे. तर बघा फक्त आता या ठिकाणी वीस ते पंचवीस दिवस तुमच्या हातात राहिलेले आहे. तर या वीस ते पंचवीस दिवसामध्ये जर तुम्हाला जी एम सी सोलापूरची एक्झाम क्रॅक करायची असेल तर त्यासाठी अतिशय महत्त्वाची बघा माहिती आपण घेऊन आलेलो आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे डिटेल सिलेबस वगैरे काय आहे परीक्षेचा. तर त्यापूर्वी बघा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा तुमच्यासाठी P D F course G M C सोलापूरसाठी खास करून बघा ज्याची प्राईस चारशे रुपये आहे. तर या दोन दिवसासाठी फक्त प्राईस कमी करून आपण विद्यार्थ्याच्या रिक्वेस्टवरून या ठिकाणी दोनशे रुपयाचा हा पी डी एफ कोर्स केलेला आहे. तर या ठिकाणी मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी सर्व विषयाचे या ठिकाणी तुम्हाला पी डी एफ मिळणार आहे. जवळपास या ठिकाणी पंधरा ते वीस हजार पी वाय क्यूज तुम्हाला मिळणार आहे आणि संपूर्ण पेपर हा त्यातूनच उतरणार आहे. नव्वद टक्के पेपर त्यातून उतरणार आहे. तर बघून घ्या, फक्त दोनशे रुपये प्राईस ठेवलेली आहे. तर हा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला बघा या ठिकाणी सिम्पली काय करायचे आहे, तर अतिशय महत्त्वाचा कोर्स आहे. तर या ठिकाणी सिम्पली तुम्हाला नंबर देतो nine two eight four three zero seven one eight four. बघा nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे की तुम्हाला जी एम सी सोलापूरसाठी पी डी एफ कोर्स हवा आहे. तर त्या ठिकाणी दोनशे रुपयाचं तुम्हाला पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट शेअर करावा लागेल आणि तुम्हाला पी डी एफ जे आहे ते त्या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जाणार आहे. तर बघा आता या ठिकाणी आपण बघूया की जी एम सी सोलापूरसाठी जो सिलेबस रिलीज झालेला आहे त्या सिलेबसमध्ये काय काय आहे, पेपर पॅटर्न काय काय राहणार आहे. तर बघा या ठिकाणी स्पेशली जी एम सी सोलापूरसाठी जो सिलेबस रिलीज झालेला आहे बघा त्या ठिकाणी मराठी राहणार आहे पंचवीस प्रश्न पन्नास मार्काचे, बघा, मराठीमध्ये सिलेबस काय काय आहे. व्याकरण येणार आहे. व्याकरणामध्ये वाक्यरचना, शब्दार्थ, प्रयोग, समास, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द यावर प्रश्न विचारला जाणार आहे. नंतर सर्वसामान्य शब्दसंग्रहावर प्रश्न, म्हणी आणि वाक्यप्रचारांवर प्रश्न, उतार्यावर प्रश्न, वाक्य पृथक्करण व त्याच्या प्रकारावर प्रश्न, लेखक व कवीचे टोपण नावेवर प्रश्न, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, प्राणी व त्यांची घरे या सर्वांवर प्रश्न येऊ शकतात. नंतर इंग्रजीमध्ये grammar, common vocabulary, sentence structure, idiom and phrases आणि त्यांचे meaning, comprehension of faces passage, sentence arrangement आणि एरर डिटेक्शन यावर प्रश्न येणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये बघा, चालू घडामोडीवर मॅक्झिमम फोकस केला जाणार आहे, कारण की सध्या चालू घडामोडीवर खूप जास्त प्रश्न येत आहे. नंतर महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यघटना, महाराष्ट्राचे भारताचे नागरीकरण, प्रसिद्ध पुस्तके व लेखके, प्रसिद्ध दिवस, मूलभूत संगणकाचे मूलभूत भाग या सर्वांवर प्रश्न विचारले जाणार आहे आणि सर्व पी डी एफ कोर्समध्ये समाविष्ट आहे. फक्त दोनशे रुपयामध्ये पी डी एफ कोर्स ठेवलेला आहे. त्यानंतर बघा, या ठिकाणी काय काय येणार आहे. संख्याज्ञान, संख्याचे प्रकार, मसावी, लसावी, दशांश, अपूर्णांक या सर्वांवर प्रश्न येणार आहे. बौद्धिक चाचणीमध्ये बघा काय काय सिलेबस दिलेला आहे. क्रमबद्ध मालिका, संख्या, संचातील अंक शोधणे, समान संबंध, परस्पर संबंध, आकृत्या यांच्यावर प्रश्न येणार आहे. तर प्रत्येक सब्जेक्टवर पंचवीस पंचवीस प्रश्न येणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण राहणार आहे. अशा प्रकारे दोनशे मार्काचा पेपर तुमचा राहणार आहे. तर बघा, हे सर्व आपण तुम्हाला आपल्या पी डी एफ कोर्समध्ये जे आहे ते तुम्हाला देणार आहोत. तर ज्यांना ज्यांना पी डी एफ कोर्स हवा आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आणि सोबत सोबत बघा या ठिकाणी तुम्हाला नंबर आणखीन सांगून देतो एकदा परत. तर या ठिकाणी बघा, nine two eight four three zero seven one eight four हा नंबर आहे. यावर मेसेज करायचा आहे, तुम्हाला पी डी एफ कोर्स मिळून जाईल. बघा, G M C Solapur crack करायचे असेल तर कमीत कमी वेळात, तर असं नाही की पी डी एफ कोर्स नाही घेतला तर तुम्ही क्रॅक करू शकत नाही, परंतु कमीत कमी वेळामध्ये जर तुम्हाला मॅक्झिमम रिझल्ट पाहिजे असेल तर पी डी एफ कोर्स अतिशय महत्त्वाचा आहे. तर चला, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.